आता आपण या पर्वताच्या पठारावर आहोत. या ठिकाणी बघा, अनेक घरं तुम्हाला दिसतील. साधू संत, इथं राहणारे व्यक्ती, निवासी, या सगळ्यांची घरं या ठिकाणी आहेत. जे परिक्रमावासी आहेत त्या परिक्रमावासींची सेवा करणं, त्यांच्याकडून मिळणाऱ्या दान पुण्यावरती उदरनिर्वाह करणं, असं त्यांचा रोजचा दिनक्रम असतो. बघा ना, मांधाता पर्वतावरती काहीच कनेक्टिव्हिटी नाहीये, कुठून येणं नाही, कुठून जाणं नाही. फक्त ममलेश्वरचा झुला पूल आहे, त्या पुलावरूनच तुम्ही पलीकडे जाऊ शकता किंवा तुमच्या नावेतून, नौकेतून तुम्ही पलीकडच्या तटावरती, उत्तर किंवा दक्षिण तटावरती जाऊ शकता, अशी व्यवस्था आहे. किती सुखी असतील बरं ही माणसं. ना कोणता मोह, ना कोणती माया. जे पर्यटक येतील त्या पर्यटकांकडून जी काही दान दक्षिणा, खरेदी विक्री, लिंबू पाणी वगैरे जे काही असेल त्या माध्यमातून उदरनिर्वाह करणारी, जास्तीची अपेक्षा नाही, देव ठेवील तैसे राहणारी, म्हणजे जेवढं देव देईल त्या पद्धतीनेच राहणारी. किती सुखी अनुभव असेल हा. आणि आपण शहरांमध्ये वेगवेगळ्या मोहमायेमध्ये गाडी, बंगला, पैसा, एक एक करोड आले दहा करोड, दहा करोड आले वीस करोड, एक बंगला बांधला, दुसरा बंगला, दुसरा बंगला बांधला, तिसरा बंगला, या सर्व मोह मोहमायामध्ये आपण अडकलेलो आहोत. पाठीमागे एक श्लोकही त्या पद्धतीचा दाखवला होता. परमात्मा ना तुमचं सुख घेतो, ना तुमचं दुःख घेतो, ना तुमचं पाप घेतो, ना तुमचं पुण्य घेतो, हे सर्व मोहमायाच आहे. काय अप्रतिम श्लोक होता तो सुद्धा. खूप आनंद. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. अशाच आनंदी जीवनात जगण्याची सवय आपण सर्वांनी लावली पाहिजे. खरंच आयुष्याला काय लागतं? आनंद सोडून दुसरं काही नाही पाहिजे. माणूस इतरत्र प्रत्येक ठिकाणी आनंद शोधण्याच्या मार्गामध्ये भटकत राहतो, पण खरंच तो आनंदात जगतोय का? आनंद भेटणार आहे या माध्यमातून तो दुःख सहन करतो आणि सदैव आनंदाच्या अपेक्षेने दुःखी राहतो. का? कारण तो मोहमायाच्या मागे आहे. एकदा मोहमाया सोडा, देव तुम्हाला भरपूर देईल. प्रत्येकाला देवाने किती द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं सगळं ठरवलेलं आहे. पण आपणच आपल्या हाताने सर्व काही बदलण्याचा प्रयत्न करतो आणि मग देवही म्हणतो आता तू तुझ्या वाटेवर चाललायच आहे. चुकल्यानंतर शेवटी सगळं काही झाल्यावर ते आपल्याला पश्चाताप होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. पुनर्जन्म, पुनर्देह या सर्व माध्यमातून आपल्याला परत फिरावं लागतं आणि पुन्हा एकदा त्या आनंदाला प्राप्त करण्याचा प्रयत्न पुढच्या जन्मात, पुढच्या देहात करावा लागतो. त्यामुळे मी सर्व प्रेक्षकांना, बघणाऱ्यांना विनंती करतो, जास्तीत जास्त बिना मोहाचा जेवढा आनंद घेता येईल तेवढा आनंद या जीवनाचा घ्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.